Hello, good morning, welcome back to my YouTube channel. आज मी चाललेली आहे एका खूप खास जागी, अं, माझ्या मैत्रिणीसोबत आहे. अं, थोड्याच वेळात ती येणार आहे, मग एक दहा पंधरा मिनिटात ती भेटेल मला आणि मग तेव्हा कळेल. अं, तोपर्यंत तुम्ही गेस करू शकता ती कोण आहे. जर ती येण्याच्या आधी तुम्ही गेस केलं असेल तर प्रामाणिकपणे सांगा. अं, पण लोणावळ्याच्या इथे एक अं, छान स्पॉट आहे, तिकडे चाललेली आहे. Stay tuned.
Yo!
Makeup चालू आहे, ॲज if आम्ही ते.
Flushed face आवाज.
What is your makeup? No makeup,
No makeup makeup.
no makeup makeup, okay. पण तिचे केस छान आहेत हा.
हा, कर्ली है ना?
काहीच्या काही कमाल आहेत केस, सुंदर.
हो.
kolhapur मध्ये असं खूप फिरलो अशा सगळ्या ह्याच्यामध्ये वगैरे.
हो.
बापरे, kolhapur मध्ये तर कसलं वॉटरफॉल आहे माहिती का?
kolhapur तर लय भारी आहे खरं,
हो.
कमाल.
है ना?
ते घ्यायचं का नाही? आहे ना, दोन जण काढलं का इकडं?
त्याला ते हे आपलं. मग कशात घेणार तू?
हे काय ह्याच्यामध्ये ही स्लीपर हॉटेलमध्ये वापरायला. <laughs>
माझी चप्पल ह्याच्यात आहे.
हे क्रॉक्स आहेत माझे.
माझी चप्पल ह्याच्यात आहे.
चप्पल, कमाल, let's go.
चप्पल.
सो फायनली आमचा ट्रेक चालू झालेला आहे. युहू! आम्ही लोणावळ्याच्या आसपास जवळपास आहोत आणि हे एक हिडन जेम आहे, त्यामुळे आम्ही सांगणार नाही आम्ही एक्झॅक्टली कुठे आहोत ते.
कारण it is it is it is
It is hidden gem. So आम्ही आहोत, दत्ता म्हणून आहेत हे, या ना दत्ता, ट्रिप करो india नावाचा ह्यांची कंपनी आहे आणि त्यांच्या थ्रू आज आम्ही इकडे फिरायला आलेलो आहोत. आणि पौर्णिमा आहे सोबत. ट्रिप करो ट्रिप करो india. Okay
Five six seven eight एवढी.
okay हां,
Again again one two
One two three four five six seven.
three four five six seven eight.
चालेल.
या
Music नेमकं गो,
हा one
two three go.
one two three four five six seven.
द्या बाई, द्या द्या द्या, काय बिनधास्त द्या, द्या, द्या. हा, इथे या, आत द्या, आत द्या, आत द्या, आत द्या. हा, कधी पण आत पाहिजे हा, साईडला द्यायचं तर उभं राहू तुम्ही.
ठीक आहे, हो हो
अभी से ट्रेक चालू हुआ.
हाँ,
ये पहली वाट थी ना, वो ऊपर से थी यहाँ से.
अभी से ट्रेक चालू हुआ.
चालू हुआ है.
काय करायचं माहिती आहे का? जेवढा दगड असेल ना त्या दगडावर पाय टाकायचं नाही.
ओके, मॅक्स खाली टाकायचा.
पाय हा आपल्याला वर यायचं का? आपल्याला वर टाकायचं.
भारी वाटतंय, पण आमचे जरा शूज चुकलेत असं वाटतंय. तिने हा तेच तेच ह्यासाठी चुकलेत असंच म्हणतेय मी, चुकलेत आपले.
पण शूज करेक्ट आहे, पण यासाठी चुकले तसं वाटतंय, पण डिसिजन बरोबर आहे.
तुम्ही ना साईडने जायचे पाय सारखा तिथनं बिनधास्त काय काय अजिबात होत नाही. तुम्ही का नाही, ऐका ना, उभा राहा तुम्ही. काय माहितीये का, तुम्ही पाय टाकताना त्या वजन टाकत नाहीये. पहिली गोष्ट वजन टाका, ह्यात काहीच होणार नाही. तुम्ही वजन टाका, एक टाकू नका ना पाय.
हे बघा, चांगलं वाटतंय, पण मी पडले मगाशी.
काय म्हणताय, कसं वाटतंय?
तर पुमा ब्रँडला मला काहीतरी सांगायचंय. हे बघा, एवढा छोटासा ट्रेक आहे आणि स्केचर्स पण पूर्ण घसरतायत.
उमा स्केचेस हा
सो प्लीज आम्हाला या व्लॉगच्या vlog बघितल्यानंतर सजेस्ट करा की ट्रेकिंगसाठी कुठले शूज चांगले आहेत, परफेक्ट आहेत, प्लीज.
इथे एवढ्यात अं, मला वाटतं डिकॅथलॉनचे चांगले वाटतात.
Decathlon, Skechers, Puma.
Good grip.
Okay, come on,
बरोबर आहे. हा, नाही नाही, असं आडवं.
आता काय होणार नाही.
शबास, व्हेरी गुड.
अभी
आणि काय तुला नाही, आज मी सांगते.
तो मतलब
मेरा बहुत गलत है हाँ इधर.
तिथे घर का ना घाट का कंडिशन आहे तिथे आता आल. हा, तिथे तिथे थांबा.
कशी बशी आली आहे मी, हा कशी बशी. माझे माझे अंदाज लावत आले.
बस तिथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा.
ए, इथे कोणीतरी निशाणी दिली आहे.
नाही, ए ऐक ना, मगाशी पाय होता की नाही रे?
निशाणी
पायाचा ठसा होता ना मगाशी पाण्यामध्ये, लिटरली पायाचा एक ठसा टाइप्स होतो. सिरियसली.
मग असतील ना कोणी आपल्यासारखे हिडन पॉइंट.
नाही, असा मोठा हो- मोठा होता पायाचा ठसा. कुछ तो था भाई, कुछ तो था दत्ताजी.
अरे नाही, वानर.
उतरून खाली आलोय आणि दमलो,
जादू.
<laughs> खूप दमलो.
जादू.
आता जरा पाणी पितो.
तू काय पूर्ण
पाणी पिया.
धरू का? तू निवांत पाणी पी. धर.
तान.
पाणीच नव्हतं प्यायलो, ते पाणी प्यायलो.
अगर तान खत्म हो गई तो क्या बोलते हैं? <laughs> मतलब प्यास बुझ गई.
शमली.
भागली, marathi में भागली,
भागी.
शमली.
ता तहान भागली.
तान.
नाही, मला असं झालं असे
नाही, पुढे
आता आम्ही चाललेलो आहोत हॉटेलमध्ये एका.
वगैरे काय
कुठल्या एरियात आलोय आपण आणि रे?
कामशेत,
तेच बोलले की मग अशी
कामशेतच्या इथे कुठेतरी आलोय आपण.
कामशेत. सो जिथे आम्ही स्टे करणार आहे तिकडे चाललोय आता.
मी पण नाही झोपले. जरा एनर्जी.
जिथे आम्ही स्टे करणार आहे तिकडे चाललोय आम्ही आता.
युट्यूबर.
ही आहे आमची एनर्जी आजची, YouTubers.
अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
Hello, good morning. Good morning Dattaji.
Good morning.
<laughs> फायनली आम्हाला जी आवडते खूप गोष्ट आम्हाला दोघींना ती आलेली आहे.
Thank you.
टाडा, चहा, चिअर्स.
ये असंही बसणार आहे. चिअर्स. इकडे चीअर करूया.
हळद कुंकू
हळद कुंकू चिअर्स.
इथे या. सो आपण आलो होतो पौर्णिमा इथे, जरा आपल्याला वेळ हवा होता
एकट्याला.
एकट्याला. I mean आपण खूप दिवस झाले ठरवत होतो की काहीतरी कुठेतरी जाऊया, एखादी ट्रिप करूया, पण आपल्याला ती लांबची ट्रिप तर ऑफकोर्स झालीच नाही, कारण ऑफकोर्स आपलं टायमिंग, आपलं तुझं शेड्यूल, माझं शेड्यूल, हे सगळं बघता असं हिमाचल प्रदेश वगैरे जे ठरवत होतो आपण ते काही घडलं नाही.
खरंय. आणि
बट
नाही, पण फ्रँकली स्पीकिंग मला अं, मला गट्स नव्हते हे सगळं काही करायला, कारण असं झालं कसं प्लॅन करायचं आपण एकटीने.
या
आणि thanks to trip करो india, त्यामुळे आपल्याला इथे यायला मिळालं ना.
येस, यायला मिळालं आणि एक एक छान वेळ.
एक रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी घेतली.
ऑल्सो मला असं वाटतं की असा एक वेळ आपण एकत्र स्पेंड केला पाहिजे, कारण आपण कधीच एकत्र काम नाही केलेलं आहे.
हो, राईट. जे आम्हाला करायचं आहे.
आम्ही कधीच कुठल्याच प्रोजेक्टमध्ये एकत्र काम नाही केलंय, पण माहिती नाही.
It is a hint, take a hint, कारण आम्हाला दोघींना काम करायचं आहे याचा अर्थ.
हां,
<laughs>
<laughs> सो ते ती तर एक वेगळीच पर्वणी असेल. पण फायनली एक ट्रिप झाली. आता इथनं पुढं बऱ्याच ट्रिपा करण्याचे खूप प्लॅन्स ठरलेले आहेत आमचे.
हो, ट्रिपा, चिअर्स टू ट्रिपा.
सो चिअर्स टू ट्रिपा आहे सध्या, त्यामुळे बघूयात आम्ही जर कुठे प्लॅन केलं, काही गेलो तर डेफिनेटली कळवणारच आहोत.